Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य जे असणार आहे आठ जुलै ते चौदा जुलै दोन हजार चोवीस. अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. इतर कुठल्याही ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण बारा व्हिडिओ एकाच ग्रुपवरती बारा लिंक सेंड करणं, सेंड करणं, पाठवणं, शेअर करणं जरासं जड जात आहे किंवा इतर ग्रुपमध्ये त्यांना त्रासही होऊ शकतो. त्यामुळे बाराच्या बारा राशींचं वेगळं आपण पाठवू शकत नाही. त्याकरिता जर आपली रास आपली राशी साप्ताहिक राशी भविष्य, दैनिक भविष्य आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण स्वतःहून हे चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य आठ ते चौदा जुलै दोन हजार चोवीस कर्क राशी. या सप्ताहात शक्यतो सार्वजनिक गोष्टीत भाग घेणे किंवा इतर लोकांच्या भांडणामध्ये, वादविवादांमध्ये मध्यस्थी करणे किंवा थोडक्यात म्हणण्याचं नाक नाक खुपसणे हे आपल्याला खूप महागात पडणार आहे या सप्ताहामध्ये. आणि अशाच काही गोष्टीतून त्यांचा वाद तर आपण मिटवू शकणार नाही, पण ते त्यांच्या वादात तुम्हाला सामील करून घेतील, त्याचा पुन्हा आपल्याला मानसिक त्रास होईल आणि त्याच्यातून आपल्याला त्रास होऊ शकतो. तर शक्यतो सामाजिक गोष्टी ज्या आहेत, सार्वजनिक गोष्टी आहेत, जिथे वाद होत आहे आणि आपल्याला त्याचा अभ्यास नाही आहे, अशा वादांमध्ये शक्यतो आपण पडायला जाऊ नका. मित्रपरिवार व त्यांची अतिसंगत किंवा तत्सम काही गोष्टी किंवा मित्रसंगतीच्या काही चुकीच्या गोष्टी किंवा चुकीचे व्यसन याच्यात सुद्धा आपण सध्या सामील व्हायला जाऊ नका. मित्र नक्की ते मित्रच आहेत का, का आपल्या फायद्यासाठी आपल्या जवळ आलेले आहेत काय, किंवा आपला स्वार्थ साधण्यासाठी आपल्या जवळ आलेत काय, याचा सुद्धा आपण सारासार विचार करा. कारण काय होत आहे, आपल्या खांद्यावरती बंदूक ठेवून घेऊन गोळी मारण्यात येते, समोरच्या व्यक्तीला गोळी लागते आणि त्याचं पुन्हा काय ते आपल्याला बघावं लागतं, मारणारी लोक दुसरीच आहेत. तर अशा काही गोष्टीतून आपल्याबरोबर काही गोष्टी या सप्ताहात घडू शकतात. तर त्यामुळे वादविवाद पडणे वादविवादात पडणे शक्यतो आपण सोडून द्या किंवा व्यसनी मित्रांची संगत ठेवायला जाऊ नका, याच्यातून आपल्याला मोठी हानी होऊ शकते. आर्थिक व मानसिक त्रास सुद्धा आपल्याला त्याच गोष्टीतून भोगावे लागू शकते. सध्या आपण करत असलेल्या एखाद्या गोष्टीचा अभ्यास किंवा एखाद्या गोष्टीचा टार्गेट काही काही असेल तर ते एकाग्रतापूर्वक काम करण्याचा प्रयत्न करा, एकाग्रतापूर्वक ते पूर्ण करा, त्याच्यात आपल्याला चांगलं यश मिळणार आहे आणि त्यातल्याच गोष्टीपासून आपल्याला नाव लौकिक आणि शबासकी सुद्धा मिळणार आहे. हे लक्ष साधणेच हे आपल्यासाठी हिताचे आहे पुढील काही दिवस तरी. म्हणजे एखाद्या गोष्टीचं टार्गेट सध्या आपण जर शालेय शिक्षण घेत असाल, महाविद्यालयीन शिक्षण घेत असाल, कुठल्याही प्रकारचा कोर्स जर करत असाल तर ती डिग्री किंवा ते अभ्यास किंवा ती टक्केवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि ते मिळवेपर्यंत, जोपर्यंत आता एक वर्ष लागतील, दोन वर्ष लागतील, काही गोष्टी असतील, काय महिन्याचा कोर्स असेल, तर त्याच्यासाठी एकाग्रता होऊन त्याच्यावरती तेच टार्गेट ठेवून लक्ष देणं आणि लक्षपूर्वक कामे करणं हेच सध्या आपल्या जीवनाचं ध्येय ठेवा आणि कामे करा. आपल्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण सुद्धा गजाननाच्या कृपेने होतील, याकडे लक्ष द्या. आता मी सांगितलंय काय गोष्टी टाळायच्या आहेत. आता या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या अकरा आणि तेरा, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या आकाशी निळ्याचा लाभ करून घ्या. त्याचप्रमाणे मागच्या वेळी जे अंगारकी संकष्टी निमित्त आपल्याला जे मी काही उपाय करायला सांगितले होते तेच पुन्हा आपण करा. त्याचबरोबर शंकराची सुद्धा उपासना करता आली तर उपासना आपण करा नक्कीच. आता उपासना काय करायचं, ओम नमः शिवाय जप करा किंवा आपण ध्यान साधना करा, शंकराची उपासना करा. याच्याने आपल्याला नक्कीच मनशांती मिळेल, शांती मिळेल आणि आपल्या कामावरती आपल्याला लक्ष केंद्रित करता येईल. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला पाहता येईल, नोटिफिकेशन येईल. इतर ग्रुपवरती लिंक पाहण्याची, वाट पाहण्याची आपल्याला गरज भासणार नाही. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.